गाव स्वच्छते बरोबर पर्यावरण संतुलन राखण्यासाठी वृक्षारोपण करावे, स्वच्छता दूत साईनाथ महाराज वसमतकर यांचं प्रतिपादन. चेनापूर इथं स्वच्छता अभियान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास महाराष्ट्र शासनाचे स्वच्छता दूत साईनाथ महाराज वसमतकर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. यावेळी सरपंच भागरताबाई महागडे, विस्तार अधिक आरोग्य अधिकारी सुभाष कल्याणकर, स्वच्छता निरीक्षक राजेश जाधव, ग्रामपंचायत अधिकारी संतोष घुगे, तंटामुक्त अध्यक्ष बालाजीराव राठोड, उपसरपंच दिलीप लोणे, पोलीस पाटील अंबादास हलगिरे, माजी सरपंच बालाजीराव जंगिलवाड आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाचे स्वच्छता दूत म्हणून निवड झालेले साईनाथ महाराज वसमतकर यांचा गावकऱ्यांच्या वतीनं जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना स्वच्छता दूत साईनाथ महाराज वसमतकर म्हणाले की आपल्या गावाचं नाव लौकिक करण्यासाठी स्वच्छता अभियान राबवणं व गावकऱ्यांनी प्रत्येकांनी कोणताही कार्यक्रम सुरू होण्या अगोदर वृक्षारोपण करूनच कार्यक्रम करावं, यासाठी सर्व गावकऱ्यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन उपस्थितांना स्वच्छता दूत साईनाथ महाराज वसमतकर यांनी केलंय. यावेळी राजेश जाधव, तालुका अध्यक्ष गोविंद टेकाळे, पत्रकार सखाराम क्षीरसागर यांनी मनोगत व्यक्त केले. स्वच्छता अभियान यशस्वी करण्यासाठी अंबादास बेराडे, पोतना जंगीलवाड, रामजी महागडे, बालाजी मलू जंगिलवाड, नागोराव खुपसे, बालाजी पुयड, गजानन मुल्लेवाड, तानाजी सोळंखे यांनी परिश्रम घेतले. यावेळी महिला मंडळी व विद्यार्थी उपस्थित होते. DSP news live Nanded प्रतिनिधी गंगाधर कदम.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.